राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. आज भारताचा सहासष्टवा प्रजासत्ताक दिन. शिवसेना प्रमुखांच्या जयंतीनिमित्त आज महारक्तदान शिबिर. प्रलंबित देयकाच्या मागणीसाठी कंत्राटदाराचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून उपोषण. आज ज्योती टाकीजमध्ये बाळकडू चित्रपटाचा शो मोफत. कुमारी श्रावणी स्वामीने पटकावले सुवर्ण पदक. आता बातमीपत्र विस्ताराने. आज भारताचा सहासष्टवा प्रजासत्ताक दिन आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यंदा भारताच्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे आहेत. ते राजपथावरील भव्य संचालनाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यामुळे यंदाच्या प्रजासत्ताक दिनाकडे अवघ्या जगाचं लक्ष लागलं होतं. राजधानी दिल्लीत प्रजासत्ताक दिनानिमित्त विशेष तयारी करण्यात आली आहे. दिल्लीत कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. दिल्लीत सुमारे एक लाख पोलिसांनी शीघ्र कृती दलाचे जवान तैनात करण्यात आले आहेत. आर्थिक महासत्ता असलेल्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा व त्यांची मिसेल ओबामा प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याला उपस्थित होते. ओबामा यांच्या राजपथावरील उपस्थिती आज सर्वांचेच आकर्षण ठरले. नांदेडमध्येही शाळा, महाविद्यालय, प्रशासकीय कार्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त आज सकाळी दहा वाजता महाराणा प्रताप चौक, हिंगोली नाका येथे महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार हेमंत पाटील, प्रताप पाटील चिखलीकर, सुभाष साबणे, नागेश पाटील आष्टीकर, जिल्हा प्रमुख मिलिंद देशमुख, जिल्हा प्रमुख भुजंग पाटील यांचा सत्कार करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहसंपर्क प्रमुख प्रकाश कोडे राहणार असून विरोधी पक्ष नेते दीपक रावत, पोलीस निरीक्षक सुभाष राठोड यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती राहील. सार्वजनिक बांधकाम विभागातील नांदेड व भोकर विभागात काम करणाऱ्या कंत्राटदाराचे मागील दोन वर्षांपासून प्रलंबित असलेले देयके अदा करण्याच्या मागणीसाठी आजपासून कंत्राटदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषणास बसणार आहेत. नांदेड अधीक्षक अभियंता कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या नांदेड व भोकर सार्वजनिक बांधकाम विभागात काम करणाऱ्या सर्व कंत्राटदार, बेरोजगार अभियंते व मजूर सहकारी संस्थाच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या त्यांच्या कामाची मागील दोन वर्षांपासूनची देयके अदा न झाल्यामुळे त्वरित प्रलंबित देयके देण्याच्या मागणीसाठी सर्व कंत्राटदार आज सव्वीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण करणार आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सव्वीस जानेवारीच्या मुहूर्तावर फ्लावर अँड फ्लावरची नवीन अरेंजमेंट,
सव्वीस जानेवारीच्या खास कार्यक्रमांसाठी खास बुक्यांची सुविधा.
तिरंगा बुके, प्रोटोका बुके आणि पुष्पचक्रही.
सव्वीस जानेवारीपर्यंत नक्की भेट द्या. संपर्कासाठी पत्ता Flowers and Flowers, Centre Point, Shivajinagar, Nanded.
संपर्क चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली, पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्ती बसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party,
लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव Flower and Flowers, Centre Point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज सकाळी अकरा वाजता बाळकडू हा चित्रपट ज्योती बिग सिनेमा चित्रपटगृहात मोफत दाखविण्यात येणार आहे, अशी माहिती शिवसेनेचे शहर प्रमुख निखिल लातूरकर यांनी दिली आहे. तसेच शासकीय निकेतनच्या मैदानावर विद्यार्थ्यांना खिचडीचे वाटपही करण्यात येणार आहे. विद्यार्थी शिवसैनिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन शिवसेनेचे शहर प्रमुख निखिल लातूरकर यांनी केलं आहे. नांदेड येथील ज्ञानमाता विद्याविहार शाळेतील इयत्ता पहिली ड मधील कुमारी श्रावणी सतीश स्वामी या विद्यार्थिनीने नॅशनल सायन्स ऑलिम्पियाड व नॅशनल मॅथ्स ऑलिम्पियाड दोन हजार चौदा या परीक्षेत सुवर्ण पदक पटकावले आहे. कुमारी श्रावणीने या परीक्षेत ज्ञानमाता विद्याविहार या शाळेतून प्रथम क्रमांक मिळवला आहे. या यशाचे श्रेय तिने फादर मेल रॉय अल्मोडा व वर्ग शिक्षिका छाया मॅडम यांना दिला आहे. कुमारी श्रावणी हे येथील ई एस आय हॉस्पिटलचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश स्वामी यांची मुलगी आहे. या यशाबद्दल तिचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. आज असणारी काही वाढदिवस: अजित कुमार वेमुल्ला, अमर भारती, दयानंद दीक्षित, माधव पाटील जवळगावकर, प्रवीण बियानी या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. आज भारताचा सहासष्टवा प्रजासत्ताक दिन. शिवसेना प्रमुखांच्या जयंतीनिमित्त आज महारक्तदान शिबिर. प्रलंबित देयकाच्या मागणीसाठी कंत्राटदाराचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून उपोषण. आज ज्योती टाकीजमध्ये बाळकडू चित्रपटाचा शो मोफत. कुमारी श्रावणी स्वामीने पटकावले सुवर्ण पदक. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.